नांदगाव तालुक्यातील जामधरी येथे कृष्णा निंबा सूर्यवंशी यांनी सुरू केलेला प्रांजल पैठणी व्यवसायाचा चांगलाच नावरूपाला आला आहे. पारंपरिक हातमाग तंत्राने विणल्या जाणाऱ्या या पैठणींना मोठी मागणी असून त्यामुळे सुमारे अठरा ते वीस लोकांना रोजगार मिळाला आहे. पैठणी साडीचे महत्त्व सातवाहन काळापासून असून तिला क्वीन ऑफ सिल्क म्हणून ओळखले जाते. शुद्ध सिल्क आणि जरीच्या नक्षीदार काठांसह ही साडी हाताने विणली जाते. नांदगाव तालुक्यातील नागरिक प्रांजल पैठणी येथून थेट ऑर्डर देत असून महिलांमध्ये मोठा उत्साह दिसून येतो. शासनाने पैठणीला जी I tag दिला असून पारंपरिक विणकरांसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. ऑनलाईन विक्री आणि प्रदर्शनामुळे या उद्योगाला नवसंजीवनी मिळत आहे.
माझे नाव कृष्णा निंबा सूर्यवंशी, राहणार जामधरी, तालुका नांदगाव. अ, पैठणी व्यवसाय सुरू करायला सहा सात वर्ष झाले. अ, सुरुवात मी कमी भांडवलापासून केली होती.
बरं.
तर कमीत कमी मी पंधरा हजारापासून सुरुवात केली. आज या व्यवसायाची उलाढाल क कमीत कमी पंचवीस ते तीस लाखापर्यंत गेलेली आहे.
बरं बरं तीस लाख रुपयापर्यंत उलाढाल
आणि आज आपल्याकडं स्वतः मी व माझी पत्नी मंजुषा व माझे सहकारी कारागीर आठ दहा जणं करतायत.
हं.
आणि या ग्रामीण भागात आजपर्यंत येत्या पाच सात वर्षात तीस ते चाळीस जणांना रोजगार या पैठणीच्या रूपात दिलेला आहे, उपलब्ध झालेला आहे.
उपलब्ध झाला आहे.
आणि हे सुचण्याचं कारण असं की मी एक नाशिकला कंपनीत कामाला गेलो होतो, पण एक पहिल्यापासून स्वतःचं काहीतरी करायचं जिद्द म्हणून मी ह्या व्यवसायात एकोणीसशे म्हणजे जवळपास दोन हजार दोन हजार दहा साली उतरलो मी व्यवसायात.
बरं.
तर मग सुरुवातीचं एक पहिलं रोपटं दोन हजार अकरा साली लावलं मी, उलाढाल झालेली आहे. आणि पैठणी जर म्हटली, रेशमाची पैठणी कमीत कमी नऊ आठ नऊ हजार आणि जास्तीत जास्त लाख दोन लाखापर्यंत तयार होते. मी आजपर्यंत सर्व प्रकारच्या साड्या तयार केलेल्या आहे.
बरं.
धन्यवाद. ब्रॉकेट पैठणी म्हणतात तिला, तिला मोर पोपट ब्रॉकेट पैठणी म्हणतात.
हं, हं.
हिला बनवायला मिनिमम एका कारागिराला एक महिना लागतो. हिची.
Maharashtra twenty four news channel, Nandgaon.